Hingoli police अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी एका तासात उतरवली भाऊची दादागिरी. सेनगाव पोलीस स्टेशन अंतर्गत भाऊ उर्फ धनसिंग शेषराव राठोड यांनी आपल्या मोबाईलवर पैशाचे गट्टे घेऊन व वाळू व्यवसाय संबंधी रील्स ठेवून दहशत पसरलेल्या संदर्भाने व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या अनुषंगाने हिंगोली पोलिसांनी भाऊ उर्फ धनसिंग राठोड व त्याचा साथीदार शिवाजी संतोष राठोड यांना ताब्यात घेऊन त्यांचा गुन्हेगारी इतिहास काढून कठोर प्रतिबंधक कार्यवाही करून योग्य समज दिली व खाकीचा प्रसाद दिला. भाऊने तात्काळ झालेली चूक मान्य करून यापुढे गुन्हेगारी क्षेत्र सोडून शेती व्यवसाय करण्याचे कबूल केले. दोघांवरही पोलिसांतर्फे कठोर प्रतिबंधक कार्यवाही करण्यात आलेली आहे. तसेच यानंतर सुद्धा दहशत पसरवण्यासाठी रील्स ठेवणारे गुन्हेगारांचा शोध घेऊन हिंगोली पोलीस तर्फे कठोर कार्यवाही करण्यात येणार असल्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी सांगितले. प्रखर लेखणी न्यूज, हिंगोली.
राठोड. मी हिंगोली पोलीसने मला सूचना दिली. याच्या म- नंतर मी कोणतीच दादागिरी करणार नाही. माझा वाळूचा जो व्हिडिओ होता तो दोन वर्ष पूर्वीचा होता, आता काय मला माहीत नाही. आणि हे गुण झाल्यानंतर मी सर्व माझं जे काम आहे मी सोडून देईल.
माझं नाव शिवाजी संतोष राठोड. मी याच्यानंतर कोणतीही काही काम करणार नाही.
व्हिडिओ बरोबर.
मला पोलिसांनी दिलेल्या सूचना नेहमीच पालन करेन.
याच्यानंतर.